शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो, कंचन सुधा ज्युनियर कॉलेजच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भाग क्रमांक 1, इयत्ता 11वी, परिमळ ही प्रल्हाद केशव अत्रे यांचा पाठ आपण आज इथे अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण पाठाचा परिचय बघूया. प्र. के. अत्रे हे नामवंत लेखक, कवी, नाटककार, विनोदकार, चित्रपट कथालेखक, वक्ता, शिक्षणतज्ज्ञ म्हणून परिचित आहेत. त्यांच्या असामान्य कर्तृत्वाने वाङ्मय व इतर क्षेत्रात त्यांनी मानदंड निर्माण केले. केशवकुमार या टोपण नावाने त्यांनी काव्यलेखनही केले आहे. झेंडूची फुले हा त्यांचा विडंबनपर कविता संग्रह प्रसिद्ध आहे. साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, कवडी चुंबक, ब्रह्मचारी, डॉक्टर लागू, मोरूची मावशी इत्यादी त्यांनी लिहिलेली लोकप्रिय नाटकेही प्रसिद्ध आहेत. अशा गोष्टी अशा गमती, फुले आणि मुले इत्यादी त्यांचे कथासंग्रहही प्रसिद्ध आहेत. कऱ्हेचं पाणी हे त्यांचं आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे. साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकावर त्यांनी काढलेल्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचे पहिले सुवर्णकमळ देऊन गौरवण्यात आले. 1942 साली झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. प्रस्तुत पाठ हा आचार्य अत्रे यांनी बहिणाबाईंची गाणी या काव्यसंग्रहाला लिहिलेली प्रस्तावना होय. या प्रस्तावनेतून आचार्य अत्रे यांनी बहिणाबाई चौधरी यांच्या असामान्य काव्यप्रतिभेची ओळख आपल्या ओघवत्या व भावपूर्ण शब्दात करून दिली आहे. ग्रामीण जीवन, कृषी जीवन यांच्याशी निगडीत संस्कृतीचे बहिणाबाईंच्या मनावर खोल संस्कार झाले होते. त्यामुळे त्यांची कविता ग्रामीण भावविश्वाचे व कृषी संस्कृतीतील शेकडो तपशिलांचे सहज संदर्भ देते. माणुसकी, निसर्गाशी समरसता, श्रद्धा आणि खेड्यातील समूह जीवन यासंबंधीची जाणीव त्यांच्या कवितेतून प्रकटली आहे. त्यांच्या काव्यातील खानदेशी बोलीचा गोडवा विशेषत्वाने त्यांच्या या काव्यात जाणवणारा आहे.
एखाद्या शेतात मोहरांचा हंडा अचानक सापडावा तसा बहिणाबाईंच्या काव्याचा शोध गेल्या दिवाळीत महाराष्ट्राला लागला. शास्त्राप्रमाणे वाङ्मयात शोध क्वचितच लागतात. 16 वर्षापूर्वी मराठी साहित्यात असाच एक मौल्यवान शोध लागला. लक्ष्मीबाई टिळकांची स्मृतिचित्रे प्रसिद्ध झाली तेव्हा. लक्ष्मीबाईसारखाच बहिणाबाईंचा जिव्हाळा जबर आहे. त्यांच्या शब्दांशब्दातून प्रतिभा नुसती झिरपते आहे. असे सरस आणि सोज्वळ काव्य मराठी भाषेत फार थोडे आहे. आणि मौज ही आहे की जुन्यात चमकले आणि नव्यात झळकले असे त्याचे तेज आहे. एका निरक्षर आणि अशिक्षित शेतकरी स्त्रीने हे सारे रचलेले आहे. हा तर तोंडात बोट घालायला लावील असा चमत्कार आहे. सुप्रसिद्ध मराठी कवी सोपानदेव चौधरी यांच्या ह्या मातोश्री. वयाच्या 72व्या वर्षी त्या मरण पावल्या. सोपानदेवांची आणि माझी 20-22 वर्षाची मैत्री आहे. पण त्यांच्या माजघरात सोन्याची खाण दडलेली असेल ह्याची मला माहिती नव्हती. त्यांना स्वतःला त्याची जाणीव असेल, पण ते पडले मुलखाचे लाजाळू. त्यांना वाटले की खानदेशी वऱ्हाडी भाषेमधल्या आपल्या अडाणी आईच्या ओव्यांचे सुशिक्षित आणि सुसंस्कृत महाराष्ट्र कौतुक करील की नाही कुणास ठाऊक, म्हणून ते इतकी वर्ष तोंडात मूग धरून बसले होते. आता आपण या पाठाबद्दल माहिती बघूया. पाठाचा परिचय, पाठाची प्रस्तावना अभ्यासूया. मागील दिवाळीच्या आधी एक दिवस ते असेच माझ्याकडे आले आणि एक चतकोर चौपडी हळूच उघडून त्यात उतरलेली आपल्या आईची एक कविता भीत भीत त्यांनी मला वाचून दाखवली. एहरीत दोन मोटा, दोन्हीमधी पाणी एक, मोठं हाकलतो एक, जीव पोसतो आणि कितीक. अशीच ही आईची कविता लेखकाच्या मित्रांनी म्हणजे बहिणाबाईंच्या मुलांनी लेखकाला ऐकवली होती आणि ती ऐकवल्यावर लेखक भारावून गेले. त्याचबरोबर ती वही लेखकांनी त्यांच्या हातातून खसकन ओढून घेतली आणि आधाशासारख्या साऱ्या कविता भरभर चाळल्या. भाषेची मला कुठेच अडचण वाटली नाही. मी ओरडून सोपानदेवांना म्हणालो, म्हणजेच बहिणाबाईंच्या मुलाला, अहो हे 52 कशी सोनं आहे, हे महाराष्ट्रापासून लपवून ठेवणे हा गुन्हा आहे. आणि त्या क्षणी आम्ही तो सोन्याचा ठेवा प्रसिद्ध करायचे ठरवले. प्रतिभा हे कवीला लाभलेले निसर्गाचे देणे आहे. ते त्याचबरोबरच यावे लागते. यत्नाचा किंवा विद्येचा त्याच्याशी काही संबंध नाही, हे माझे आता ठाम मत झाले आहे. कोकिळ पक्षाने तोंड उघडले की आपोआप संगीत वाहू लागते. प्राजक्ताची कळी उमलली की ती सुगंधाचे निश्वास टाकू लागते. तसेच जातीच्या कवीचे आहे. त्याचे हृदयच ताल धरून बसलेले असते. त्यामुळे त्याच्या जिभेवर शब्द जो येतो तो मुळी नाचतच येतो. सृष्टीतले सौंदर्य तेवढे त्याच्या डोळ्याला दिसते आणि जीवनातील संगीत त्याला ऐकू येते. डोंगराच्या कपारीआडून जसा एखादा झरा उचंबळत असतो, तसे काव्य एकसारखे त्याच्या हृदयातून उसळ्या घेत असते. असे मानल्याखेरीज जगातील अमर काव्य कसे जन्माला येते हे कुणास ठाऊक. अशा प्रकारे बहिणाबाईंच्या काव्यांचं कौतुक लेखकांनी इथे केलं आहे. बहिणाबाई यांनी तर शाळेचे कधी तोंड पाहिले नाही. त्यांना लिहिता येत नव्हते आणि वाचता येत नव्हते. गावातील मंदिरे ह्याच माझ्या शाळा असे त्या म्हणत. रोजचे घरातले आणि शेतामधले काम करता करता त्यांनी गाणी रचली आणि त्यातली थोडीशी कुणीतरी टिपून ठेवली, पुष्कळशी त्यांच्याबरोबरच गेली. अशी ही एक अपडीक आणि कष्टाळू गृहिणी जात्यावर दळता दळता किंवा चूल फुंकता फुंकता माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली किंवा माझ्या माहेराची वाट माले वाटे मखमल असले जिवंत काव्य श्वास असलेले त्यांनी रचले होते. म्हणजे त्यांना ते सगळे सुचत होते. श्वास टाकावा इतक्या सहजपणे कशी करू शकते? कुणी म्हणेल आपल्या बायकांच्या जुन्या गाण्यात असले काव्य वाटते तितके आढळून येते, पण तसे नाही. बहिणाबाईंच्या प्रतिभेची जात फार निराळी आहे. धरित्रीच्या कुशीत झोपलेले बी बियाणे कसे प्रकट होते याचे त्यांनी केलेले वर्णन बघा. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून प्रगटले दोन पान जसे हात जोडीसन. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून परगटले दोन पान जसे हात जोडीसन. बघा, जमिनीतून आलेला कोंब वर आल्यानंतर जसे त्याला दोन पानं फुटतात, जणू काही ते हात जोडून सूर्याला नमस्कार करत आहेत, अशी कल्पना इथं बहिणाबाईंनी केलेली आहे. असली कल्पनेची भरारी कोणत्या जुन्या संगीतात आढळून येईल? हे मनोहर चित्र जिची प्रतिभा पाहू शकते किंवा ऐन तारुण्यात सौभाग्य गमावले असताना लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुससेन गेलं कुंकू रेखा उघडी पडली.
लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुशीसनी गेलं कुकू रेख उघडी पडली. वैधव्याचे असे हृदयभेदक कारुण्य काव्य जिच्या मुखातून प्रकटले होते तिचे कवित्व सामान्य आहे असे कोण म्हणेल? किती छान कल्पना इथं केलेली आहे बघा. सकाळी उठून बहिणाबाई घरोट्यावर म्हणजे जात्यावर बसून दळू लागल्या की जात्यातून तिकडे पीठ पडू लागायचे आणि इकडे यांच्या ओठातून काव्य सांडू लागायचे. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसं तसं माझं गाणं पोटातून येतं वटी. किती सुंदर बघा, पिठाबरोबर पडणाऱ्या पिठाबरोबर यांच्या ओठातून निघणारं काव्यसुद्धा किती मोहक आहे. हे काव्य हे त्यांचे वर्णनच मुळी त्यांनी स्वतःच करून ठेवले आहे. स्वयंपाकघरात जाऊन त्या चूल पेटवायला बसल्या आणि चूल पेटता पेटेनाशी झाली आणि तिच्यातून नुसताच धूर बाहेर पडू लागला. म्हणजे त्या काव्यामध्येच संतापून चुल्याला म्हणत, पेट पेट धुके येला किती घेसी माझा जीव, अरे इस्तवाच्या धन्या कसं आले तुले हिव. बघा, आपल्याला जर चूल पेटली नाही, आपण वैतागलो तर आपण ती चूल पेटवायचं सोडून देतो. पण ह्या वैतागून त्या चुलीलासुद्धा गाणं म्हणतात, तिथेसुद्धा त्यांना ओवी सुचते आणि त्या म्हणतात की अरे इस्तवाच्या धन्या कसं आले तुला हिव, म्हणजे लवकर चूल पेट, तुला कशी थंडी वाजलेली आहे, तू का पेटत नाही, असं त्या म्हणत. पुढे चूल पेटली, तवा तापला आणि भाकरी टाकताना हाताला चटके बसू लागले. म्हणजे संसाराची रहस्य काव्यरूपाने त्यांच्या मुखावाटे प्रकट होत. तिथेसुद्धा त्यांचं गाणं, तिथेसुद्धा त्यांची कविता तयारच असते. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मियते भाकर. बघा किती सुंदर कल्पना आहे आणि खरंच आहे, जोपर्यंत हाताला चटके बसत नाही तोपर्यंत भाकर तव्यावर भाजली जात नाही आणि त्या भाकरीची चव, त्या भाकरीचा गोडवा हा वेगळाच असतो, म्हणून त्या इथे सांगतात. तानक्या सोपानाला हऱ्यात निजवून आणि तो हारा डोक्यावर घेऊन बहिणाबाई शेतात निघाल्या की काव्य आपले निघालेच त्यांच्याबरोबर. वाटेत तांबड्या फळांनी लकडलेले हिरवे वडाचे झाड दिसले की लागले ते त्यांच्या ओठावर नाचायला. हिरवे हिरवे पानं लाल फय जशी चोच, आलं वडाच्या झाडाले जसं पीक पोपटाचं. बघा, पोपट जसा हिरवा आणि त्याला जशी लाल चोच असते तशा पद्धतीने वडाचं झाड हिरवंगार आणि त्याच्यावर आलेली जी फळं, त्याला सुंदर अशी पोपटाची कल्पना इथं बहिणाबाईंनी दिलेली आहे. रस्त्याच्या कडेला कडुलिंबाच्या झाडावरच्या पिवळ्या लिंबोळ्या पाहिल्या की घेतलीच त्याने त्याच्यावर झेप. त्यानेच म्हणजे कुठे तर त्यांच्या काव्याने. काय म्हणतं बघा, कडू बोलता बोलता पुढे कशी नरमली, कडू निंबोळी शेवटी पिकीसनी गोड झाली. बघा, कडू बोलता बोलता म्हणजे ज्यावेळेस लिंबाची लिंबोळी कवळी असते, हिरवी असते, त्यावेळेस ती कडू लागते आणि पिकल्यावर ती लिंबोळी गोड लागते. तिचं सुंदर वर्णन इथं केलं आहे बघा.
समोरून पंढरीच्या दिंडीतला एखादा भाविक वारकरी दिसला की गहिवरून केलाच त्यांनी त्याला प्रश्न. अरे वारकऱ्या तुले नहीं ऊन वारा थंडी, अरे वारकऱ्या तुले नहीं ऊन वारा थंडी, झुगारत अवघ्याले आली पंढरीची दिंडी, झुगारत अवघ्याले आली पंढरीची दिंडी. म्हणजे ऊन वारा पाऊस याचं तुला काहीच ध्यान नाही, भान नाही. पंढरीच्या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये तू केव्हाही पंढरीच्या वारीला निघून जातोस, पंढरीच्या वारीला जातोस, असंही त्या तिथे म्हणतात. शेतामध्ये कापणी चालो, मळणी चालो किंवा उफन्नी चालो, काव्याने बहिणाबाईंची पाठ कधी सोडली नाही. खळ्यात बैलाची पात सुरू झाली आणि मेढ्याभोवती बैल गरागरा फिरू लागला की लगेचच ते त्या बैलाला गोंजारायला. पाय उचल रे बैला, कर बापा आता घाई, चालू दे र रगडन, तुझ्या पायाची पुण्याई. बघा, त्या बैलाला त्यांनी बाप म्हटलेलं आहे आणि काय सांगतं की तुझ्या पायाने तू लवकर धान्य तुडव आणि तुझ्या पायाने तुडवलेल्या धान्यातून, कणसातून, मळणीतून जे पीक येईल त्याचं पुण्य तुझ्या पायाच्या पुण्याने ते आम्हाला मिळू दे. शेतकऱ्याचे जीवन म्हणजेच कष्टाचे. शेतकऱ्याची हाडे अखेर शेतातच मोडावयाची आणि त्याची राख तापी माईतच पडावयाची, ह्याची बहिणाबाईंना जाणीव होती. खूप भोळ्या, भाविक, कष्टाळू आणि समाधानी शेतकऱ्यांच्या संसाराचे करुण काव्य बाळबोध आणि जिवंत जिव्हाळ्याने बहिणाबाईंच्या या गाण्यातून प्रकट झालेले आढळून येईल. मात्र बहिणाबाईंच्या काव्याचे एवढे वैशिष्ट्य नाही. मानवी जीवनाकडे बघण्याचे एक स्पष्ट आणि प्रभावी तत्त्वज्ञान त्यांच्याजवळ होते. एखाद्या बुद्धिमान, तत्त्वज्ञानी किंवा महाकवीची जणू काही प्रतिभाच त्यांना प्राप्त झालेली होती. म्हणूनच त्यांच्या काव्याचा सर्व आविष्कार सुभाषितांचा आहे आणि त्याचा आत्मा उपरोधी विनोदाचाच आहे, असं इथं लेखकांनी सांगितलेलं आहे. मराठी वाङ्मयात अमर होतील अशी अनेक सुभाषिते जागोजाग त्यांच्या काव्यात विखुरलेली आढळतील. कशाला काय म्हणू नये ह्या काव्यात अशा सुभाषितांचे जणू काही एक शेतच पिकलेले आहे, ज्यातून कापूस येत नाही त्याला बोंड म्हणू नये, भुकेल्या पोटी जी माणसाला निजवते तिला रात म्हणू नये, अन्नदानासाठी जो आखडला जातो त्याला हात म्हणू नये, इमानाला जो विसरला त्याला नेक म्हणू नये, अजन्मदात्याला जो भोवतो त्याला लेक म्हणू नये, जिच्यामध्ये भाव नाही तिला भक्ती म्हणू नये आणि जिच्यामध्ये चेव नाही तिला शक्ती म्हणू नये. ह्या बहिणाबाईंच्या उद्गारात भाषेची आणि विचारांची केवढी दैदिप्यमान श्रीमंती प्रकटली आहे, ज्यावेळेस आपण त्यांचे काव्य अनुभवतो त्यावेळेसच आपल्याला ते कळतं. महाकवी झाला तरी तो ह्यापेक्षा अधिक काय आणखी बोलू शकतो. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हतं भुईवर गेलं गेलं आभायात. बघा, मनाला सुद्धा त्यांनी पाखराची उपमा दिलेली आहे की इतक्यात इथं आहे तर इतक्यात ते कुठेतरी आकाशात भरकटत आहे. या भाषेचा अन विचारांचा हृदयंगम मासला कुठे आढळून येईल काय? मानवी जीवनाचे रहस्य शुद्ध प्रेम आहे, स्वार्थ नाही. नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, हिरीताचं देणं घेणं नाही पोटासाठी. बघा, नको लागू जीवा सदा मतलबा पाठी, हिरीताचं देणं घेणं नाही पोटासाठी. अतिशय छान असं वर्णन इथं बहिणाबाईंनी केलेलं आपल्याला इथे आढळून येतं. अतिशय सुंदर असे काव्य त्यांना सतत सुचत असायचे. ऊन वारा आणि पाऊस खात पिके शेतात उभी असतात. कशासाठी? भुकेल्यांच्या पोटात आम्हाला लवकर जाऊ दे रे, असा मनामध्ये ती देवाचा धावा करत असतात. माणसाचे खोटे नाटे व्यवहार बघून तर बोरीबाभळीच्या अंगावर काटे आले तरी देखील माणसांवर उपकार करण्यासाठी त्यांना त्यांच्या शेताभोवती आपल्या शरीराची त्या कुंपणं करतात. पोट कितीही भरलं तरी ते शेवटी रिकामेच होणार आणि शरीर तर कधी तरी निघूनच जाणार. मागे जे काही शिल्लक राहणार ते फक्त हृदयाचे देणे घेणे, दुसरे काही नाही. शुद्ध आणि निस्वार्थी प्रेमाचे यापेक्षा अधिक हृदयंगम स्त्रोत कोण लिहू शकेल? म्हणजे अतिशय सुंदर असं काव्य प्रतिभा ही बहिणाबाईंना लाभलेली होती. बहिणाबाईंना सर्वात कशाची जास्त चीड असेल तर ती माणसाच्या स्वार्थातून निर्माण झालेल्या त्यांच्या कृतघ्नपणाची. त्या माणसाला संतापून म्हणतात, माणसा तुला नियत नाही रे, तुझ्यापेक्षा ते गोठ्यातले जनावरं बरे. गाय न म्हैस चारा खाऊन दूध तरी देतात. तुझे एकदा पोट भरले की तू उपकार साफ विसरून जातोस. कुत्रा आपले शेपूट इमानीपणाच्या भावनेने हलवतो, तर माणसा तू आपली मान मतलब साधण्यासाठी डोलावतोस. केवळ लोभामुळे तू माणूस असूनही कानूस म्हणजेच पशु झाला आहेस. एवढे सांगून झाल्यावर बहिणाबाईंनी माणसाला तळमळून विचारले आहे, मानसा मानसा कधी व्हशील माणूस, अरे मानसा मानसा कधी व्हशील माणूस. मानवतेलाच जणू काही त्यांनी हे व्याकुळ हृदयाने आव्हान केले आहे. स्वार्थाचा वणवा सर्व जगभर आज पसरलेला आहे. माणसे पशु होऊन एकमेकांशी झगडत आहेत. मानवता आज रक्तबंबाळ झाली आहे. माणसाचे माणसा माणसा कधी होशील माणूस हीच आर्त हाक मानवतेच्या कल्याणासाठी तळमळणाऱ्या संत महात्म्यांच्या कारुणिक अंतःकरणातून उचंबळते आहे. माणसाने माणूस कसे व्हायचे हीच प्रचंड समस्या मानवजातीपुढे आज उभी आहे. ह्या समस्येचा साक्षात्कार बहिणाबाईंसारख्या खानदेशातील एका अशिक्षित शेतकरी महिलेला व्हावा हा तिच्या प्रतिभा सामर्थ्याचा केवढा मोठा पडताळा आहे हे इथे जाणवते. बहिणाबाईंची चुलत सासू भिवराई ही मोठी विनोदी. ती अनेकांच्या नकला करून लोकांना हसवी. तिचे वर्णन करताना बहिणाबाईंनी विनोदाचा एक मोठा सिद्धांत सांगून ठेवला आहे. नाव ठेये अवघ्याला, नाव ठेये अवघ्याला, करे सर्वांची नक्कल, हसवत हसवता शिकवते रे अक्कल. म्हणजे दुसऱ्याची मजा करता करता सुद्धा ती दुसऱ्यांना काहीतरी सांगून जाते. माणसांना हसवून शहाणे करायचे हाच विनोदाचा प्रधान हेतू आहे. बहिणाबाईंच्या विनोदातून नुसता उपरोध नाही, त्यात सहानुभूतीचा आणि कारुण्याचा ओलावा ओथंबून वाहतो आहे. रचनेच्या आणि भाषेच्या दृष्टीने बहिणाबाईंचे काव्य अत्यंत आधुनिक आहे. प्रत्येक काव्यामध्ये एक संपूर्ण घटना किंवा विचार आहे. त्याचा प्रारंभ आणि अखेर परिणामाच्या दृष्टीने नाट्यात्मक व्हावा ह्याबद्दल त्यांचा कटाक्ष आहे. शब्दांचा आणि विचारांचा फार विस्तार न करता थोडक्यात एखादी भावना जास्तीत जास्त प्रभावाने कशी व्यक्त करता येईल ह्याकडे त्यांनी विशेष लक्ष दिलेले आहे. त्या दृष्टीने मराठी भाषेवरचे त्यांचे प्रभुत्व केवळ अद्भुत म्हटले पाहिजे. रसाच्या आणि ध्वनींच्या दृष्टीने कुठेही ओढाताण किंवा विरस न होईल अशा कौशल्याने त्यांनी सोपे सोपे आणि सुंदर शब्द वापरले आहेत. त्यांच्या खानदेशी वऱ्हाडी भाषेने तर त्यांच्या काव्याची लज्जत अधिकच वाढवली आहे असे माझे मत आहे. अशी कशी वेडी गं माये ह्यापेक्षा अशी कशी येळी माये किंवा पाणी लौकीचं नितळ त्याला अमृताची गोडी ह्यापेक्षा पाणी लौकीचं नितय त्याले अमृताची गोडी ह्या भाषेत अधिक लाडकेपणा वाटतो. एखादे गोजीरवाणे बालक बोबड्या भाषेत बोलताना आपल्याला जसा आनंद होतो तसे बहिणाबाईंचे काव्य वाचताना मनाला नि कानाला आनंद वाटत असतो. मराठी मनाला मोहिनी घालील आणि स्तिमित करून टाकील असा भाषेचा, विचारांचा आणि कल्पनेचा विलक्षण गोडवा त्यांच्या काव्यात शिगोशिग ओथंबलेला आहे. आणि मानसा मानसा कधी व्हशीन माणूस, मानवतेला त्यांनी दिलेल्या ह्या अमर संदेशाने तर मराठी वाङ्मयात त्यांचे स्थान अढळच करून ठेवले आहे.
बहिणाबाईंची गाणी, त्यांची प्रस्तावना यामधून आपल्याला हे सर्व जाणवते. अशा प्रकारे परिमळ हे जे पाठाला नाव दिलेलं आहे हे अतिशय योग्यच आहे, उत्तमच आहे. कारण परिमळ म्हणजेच सुगंध, म्हणजे आजही बहिणाबाईंच्या काव्यांचा सुगंध महाराष्ट्रामध्ये दरवळत आहे. महाराष्ट्राला बहिणाबाईंच्या गाण्याने, गीताने वेडं करून सोडलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण इथे बहिणाबाईंचे प्र. के. अत्रे यांनी लिखित परिमळ हा पाठ आपण इथे अभ्यासला आहे. या पाठाखाली दिलेला जो काही स्वाध्याय आहे हा स्वाध्याय सर्वांनी सोडवायचा आहे. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या तासाला.